veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
नितीन कदम यांचा भव्य अभिष्टचिंतन सोहळा सामाजिक उपक्रमात संपन्न. बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे रणशिंग फुंकले. अनेक क्षेत्रातील नामवंत मान्यवरांनी दिले शुभेच्छा. नितीन कदम यांनी आपल्या मनोगताद्वारे व्यक्त केले की बडनेरा विधानसभा मतदारसंघाचा विकासात्मक कायापालट करण्याकरिता व जनतेच्या आग्रहापोटी मी राजकीय क्षेत्रात वळण घेतले आहे. तसेच येथील ग्रामीण भागापासून तर शहरी भागापर्यंत शैक्षणिक, रोजगारात्मक, औद्योगिक व सामाजिक प्रश्नांना मार्गी लावण्याकरिता राजकीय क्षेत्रात पदार्पण केलंय. सोबतच निराधार महिलांना रोजगार निर्मितीकरिता दोनशे अठ्ठेचाळीस शिलाई मशीन नितीन कदम यांच्या नेतृत्वात वितरित करण्यात आलंय. त्याचप्रमाणे दहा विद्यार्थ्यांना शालेय वाहतुकीकरिता सायकली प्रदान करण्यात आल्या. बेरोजगार तरुण तरुणींना नवरोजगाराकरिता दहा अत्याधुनिक तंत्रज्ञान प्रणालीयुक्त चार चाकी हातगाडी व्यवसायाकरिता प्रदान करण्यात आल्या. त्याचप्रमाणे आठ दिव्यांग बांधवांना तीन चाकी सायकल प्रदान करण्यात आली. यावेळी मुख्य उपस्थिती म्हणून माजी पालकमंत्री तथा मंत्री सुनीलभाऊ देशमुख, जिल्हा काँग्रेस पदाधिकारी मिलिंद चिमोटे तसेच विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी नितीन कदम यांना शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमात भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी चारशे सदोतीस युवकांनी रक्तदान करण्याकरिता पुढाकार घेतला. एवढ्या प्रचंड प्रमाणात रक्तदान करणारे युवक शहरात पहिल्यांदाच पुढे आल्याचं बोललं जात आहे. दरम्यान संकल्प शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते व सदस्य व पदाधिकारी यांची हजारोंच्या संख्येनं गर्दी येथे बघावयास मिळाली. एक लक्ष वृक्ष लागवडीचा निर्धार करत नितीन कदम यांच्या नेतृत्वात सदर कार्यक्रमात सुमारे पाच हजार वृक्ष वितरित करून वृक्ष लागवड चळवळीची सुरुवात करण्यात आली. संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष यांचा विजयाचा जय जयकार कार्यक्रमस्थळी दुमदुमला. संकल्प शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या तुलनेत महिलांची देखील तेवढेच प्रमाणात गर्दी बघावयास मिळाली. जिल्हा सामान्य रुग्णालय व पंजाबराव रुग्णालय येथे रक्तपेढी विभागातील चमू यांचा विभाग गर्दीसमोर फोल ठरला. बडनेरा विधानसभा मतदारसंघात निवडणूक रणसंग्राम मैदानात उतरणार असल्याचं बिगुल फुंकले. महिला रोजगार निर्मितीकरिता आणखी दहा हजार शिलाई मशीन वितरित करण्याचा निर्धार यावेळी नितीन कदम यांनी केला आहे. एक लक्ष लागवड उपक्रमाअंतर्गत आज या चळवळीचा श्री गणेशा निधी कदम यांनी पाच हजार वृक्ष वितरित करून केला आहे.